नमस्कार मंडळी, तर आज आपण फार जुन्या काळातला पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा पावट्याचा एक मस्त चविष्ट पदार्थ बनवतोय, तेही केळीच्या पानामध्ये. चव एवढी जबरदस्त की एकदा बनवला की नेहमीच बनवाल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी पावट्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, हे बघा. तर सर्वात अगोदर ह्या शेंगा सोलून आपल्याला यामधले बी काढून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने ह्या शेंगा आपल्याला सोलून यामधले हे बी काढून घ्यायचे. तर इथे आपल्या सगळ्या पावट्याच्या शेंगा सोलून बी काढून झालेले आहेत, हे बघा. तर याचं प्रमाण वगैरे असं काही नाही, तुम्हाला हवे तेवढ्या शेंगा तुम्ही इथे घेऊ शकता. यापेक्षा कमी घेतल्या किंवा जास्त घेतल्या ना तरी सुद्धा चालतील. तर ह्या शेंगा मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी एक तांब्या भरून पाणी घालतीये. जर तुम्ही ग्लासाने घेणार असाल तर 2 ग्लास पाणी यामध्ये घाला. त्यानंतर हा सोललेला pavta यामध्ये घालायचा आहे आणि याला छान असं मौसूद शिजवून घ्यायचं आहे. आपल्या ह्या बिया छान अशा शिजतात तोपर्यंत आपण चटपटीत दह्याचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी ताजं फ्रेश दही घ्यायचं आहे. अगोदर हे दही आपण छान असं फेटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे दही छान असं फेटून झालेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा लाल तिखट घालूया. चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर 1 चमचाभर साखर यामध्ये घालूया आणि त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यावर आपल्याला मस्त अशी चुरचुरीत फोडणी घालायची आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी 1 चमचा भर तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता ही चुरचुरीत फोडणी आपल्याला दह्यावर घालायची आहे. आता ही घातलेली फोडणी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
तर इथे आपला हा चटपटीत असा दह्याचा मसाला बनवून तयार झालेला आहे. थोड्या वेळासाठी आपण हा बाजूला ठेवूया. तर इकडे आपल्या बिया शिजल्यात का ते बघूया. हे बघा, मस्त अशा मौसूद बिया आपल्या इथे शिजलेल्या आहेत. हे बघा, आता यामध्ये आपण काही साहित्य घालून घेऊया. तर 2 उकडलेले बटाटे हाताने छान असे मॅश करून घेतलेले आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लसूण घातलेला हिरव्या मिरचीचा ठेचा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया आणि चवीपुरतं मीठ घालायचंय. एकदा हे सर्व साहित्य आपण छान असं मिक्स करून घेऊया. आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की 2 मिनिटं याला चांगलं शिजून घेऊया. तर इथे 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपण सगळं घातलेलं साहित्य छान असं एकजीव झालेलं आहे, छान शिजलंय देखील. हे बघा, आता यामध्ये आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ घालायचंय. तर थोडं थोडं करून आपल्याला तांदळाचं पीठ यात घालायचंय आणि याला मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने. तर यामध्ये मी सगळं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता हे पीठ तुम्हाला थोडं कोरडं वाटत असेल ना तर थोडंसं गरम पाणी वरून घातलं ना तरी सुद्धा चालेल. तर इथे आपलं तांदळाचं पीठ छान असं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यावर आपण झाकण ठेवूया आणि 2 मिनिटांसाठी याची छान अशी उकड काढून घेऊया. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे तांदळाचं पीठ छान असं वाफवून झालेलं आहे. आपण आता हे एका परातीमध्ये काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही उकड परातीमध्ये काढून झालेली आहे. आता ही उकड गरम असतानाच थोडासा थंड पाण्याचा हात घेऊन याला चांगली मळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही उकड छान अशी मळून झालेली आहे, एकजीव झालेली आहे. आता यावर आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे, म्हणजे ही उकड आपल्या हाताला किंवा ताटाला चिकटणार नाही. हिला छान अशी मळून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही उकड छान अशी मळून झालेली आहे. तर आज आपण केळीच्या पानातील पावट्याची पानगी बनवतोय. तर इथे आपली ही उकड तयार आहे, पानगी बनवायला घेऊया. त्यासाठी पोलपाटावरती मी केळीचं पान ठेवून घेतलेलं आहे. हे बघा, जर तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर कर्दळीचं पान किंवा हळदीचं पान वापरले ना तरी सुद्धा चालेल. आता यावर आपण पानगी थापून घेऊया. पानगी थापण्या अगोदर आपण केळीच्या पानावरती तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. तर केळीच्या पानाला तेल लावून झालं की उकडीमधला एक गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर छान असं गोल करून घेऊया. हे बघा, त्यानंतर हा गोळा आपल्याला तेल लावलेल्या केळीच्या पानावर ठेवायचा आहे आणि थोडासा थंड पाण्याचा हात घेऊन याला छान असं थापून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला सगळ्या बाजूने छान असं थापून घ्यायचं आहे. खूप जास्त जाड थापू नका, पातळच थापून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही पानगी मस्त अशी पातळ थापून झालेली आहे. हे बघा, त्यानंतर हे केळीचं पान आपल्याला यावर असं झाकून ठेवायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर ही पानगी आपल्याला तव्यावर ठेवून छान अशी भाजून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवरती मी लोखंडी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. तवा देखील आपला चांगला गरम झालेला आहे. आता यावर आपल्याला ही पानगी ठेवायची आहे. पानगी आपली तव्यामध्ये ठेवून झाली की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती पानगी आपल्याला 2 मिनिटं एका बाजूने चांगली भाजून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं हे केळीचं पान छान असं काळपट झालेलं आहे. हे बघा, आपण आता ही पानगी पलटी करून घेऊया. आता अशाच पद्धतीने आलटी पलटी करत ही पानगी आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे. तर इथे आपली ही पानगी दोन्ही बाजूने छान अशी आलटी पलटी करत भाजून झालेली आहे. हे बघा, मस्त अशी खमंग खरपूस भाजलेली आहे. आपण आता ही पानगी काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही पानगी दोन्ही बाजूने छान अशी भाजून झालेली आहे. हे बघा, मस्त अशी खमंग खरपूस भाजलेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पानग्या तयार करून घेऊया.
तर इथे आपल्या केळीच्या पानातल्या पावट्याच्या panga बनून तयार झालेल्या आहेत आणि सोबतच चटपटीत मसाला दही देखील बनून तयार आहे. चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.